काय सांगाल भाऊ, गेले किती दिवस झालं घटना घडली, मात्र अद्याप आरोपी काही अटक नाही. काय मागणी एकंदरीत आज या ठिकाणी उपोषण करतायत?
मागील 25 ऑक्टोबर रोजी ही दुर्दैवी घटना घडली होती. यानंतर 4 आरोपी पोलीस प्रशासनाकडून अटक करण्यात आले. मात्र सुरुवातीपासून ज्या मास्टर माइंडचा आणि कट कारस्थान रचणाऱ्या व्यक्तीचं नाव नामे गणेश शिराळे याच्यावर आम्हाला जो संशय आहे आणि ज्याच्या मोबाईलमध्ये CDRमध्ये त्याचे पुरावे म्हणून उपलब्ध आहे, मात्र पोलीस विभागाकडून आजपर्यंत त्याला साधी चौकशीची नोटीसही देण्यात आली नाही. घटना घडल्याच्या दुसऱ्या दिवशी तो Beed शहरातून फरार झाला आणि आजपर्यंत त्याचा मोबाईल आणि बाकी इलेक्ट्रॉनिक जे डिव्हायसेस आहे सर्व बंद आहे. मग तो जर निर्दोष असेल पोलिसांच्या म्हणण्यानुसार तर मग तो आजपर्यंत फरार का आहे? आणि त्यांनी आरोपीच्या मोबाईलहून माझ्या मुलाला जो संभाषण केलं आहे त्याच्यानंतरही अर्ध्या तासांनी पाऊण तासांनी घटना घडली, याची साधी चौकशीही पोलीस करत नाही आहे. आणि या भूमिकेच्या विरोधात महाराष्ट्र निर्माण सेनेच्या मागण्याच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व ढाका कुटुंबीय, आमच्या शेड्यूल कास्टचे सर्व समाज बांधव, माझा वाल्मिकी समाज, माझे मित्रपरिवार आज पोलीस प्रशासनाच्या विरोधात निषेधार्थ धरणे आंदोलन करत आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहे की प्रमुख कट रचणारा जो व्यक्ती आहे त्याला तात्काळ अटक करण्यात यावी. दुसरी मागणी आहे की हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालावे. तिसरी आमची मागणी आहे की हे सर्व प्रकरण SIT मार्फत पुन्हा चौकशी करण्यात यावी आणि या प्रकरणामध्ये ज्या CCTVमध्ये जे काही त्या ठिकाणी उपस्थित असणारे इतर लोक आहेत त्यांची पण पोलीस प्रशासनाने चौकशी करावी आणि काही त्यांना संशयित वाटले तर त्यांनाही आरोपी करावे. आमच्या या प्रमुख मागण्या या ठिकाणी आम्ही प्रशासनाला मागत आहोत.
आज उपोषण करताय, पुढचं पाऊल काय असणार आहे एकंदरीत?
आज आमच्या सर्वांच्या वतीने, सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने आज उपोषण सुरू आहे आणि येत्या 3 नोव्हेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एक आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये राज्यातील विविध भागातून समाज बांधव येणार आहेत, विविध संघटना सहभागी होणार आहे, राजकीय पक्ष सहभागी होणार आहे आणि विशेष म्हणजे Beed शहरातील आणि जिल्ह्यातील जे न्यायप्रिय समाज विहिरीत, जात विहिरीत जे लोक आहेत, ज्यांचे विचार अन्यायाच्या विरोधात आहे, ते सर्व लोक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
का उपोषणाची वेळ करावी लागते, काय अडचण आहे नेमकी, पोलीस प्रशासन का सहकार्य करत नाही, काय सांगाल?
सगळ्यात आधी तर मी या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करते. कारण SP ऑफिसपासून हाकेच्या अंतरावर यश ढाकाचा खून केला जातो निर्घृणपणे, तर यांचे हे CCTV कॅमेरे काय बंद पडलेले आहेत का, यांना दिसत नाही का? आणि त्याच्या यश ढाकाच्या आई वडिलाला आज न्याय मागण्यासाठी इथं बसण्याची वेळ का येऊ द्यावी? त्यांनी म्हणतायत ना आमच्याकडे पुरावे आहे, CDR मध्ये गणेश शिराळे हा बोललेला आहे यश ढाकाला.
सांगा की आरोपी आहे का नाही ती, मी ऑल इंडिया पॅन्थर सेना आणि एक सामाजिक कार्यकर्ता भीम सैनिक म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो की तात्काळ जे आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करा, त्यांना फाशी द्या आणि येणाऱ्या 3 तारखेला जर तुम्ही आरोपी नाही अटक केला तर पूर्ण Beed जिल्ह्यातील एक न्याय समाविष्ट या प्रकरणाकडे जो आशेच्या किरणाने तुमच्याकडे जो बघणारा समाज आहे तो प्रशासनाचा निषेध करील. म्हणून मी विनंती करतो की तात्काळ या प्रकरणाचा छडा लावून सर्व आरोपींना अटक करून फाशी देण्यात यावी. ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आज 1 तारखेला आम्ही SP office समोर या ठिकाणी शांतप्रिय आंदोलन करतोय. प्रशासनाला, गृहमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला, पालकमंत्र्याला, जिल्हाधिकाऱ्याला, SP ला आम्ही विनंती करतोय की तात्काळ आरोपी अटक करून यश ढाका यांच्या कुटुंबाला न्याय द्या, अन्यथा 3 तारखेला जनउद्रेक आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही या मोर्चामध्ये सामील होणार आहेत आणि त्याच्यानंतर जर तुम्ही नाही आम्हाला जर या ठिकाणी न्याय दिला तर ऑल इंडिया पॅन्थर सेना ही मंत्रालयाला सुद्धा घेराव घातल्याशिवाय राहणार नाही असं मी या ठिकाणी सांगतो.
काय मागणी एकंदरीत आणि पुढचं पाऊल काय असणार आहे, काय सांगाल?
आज एक महिना उलटून गेलेला आहे. एक अभियांत्रिकीचा अत्यंत हुशार विद्यार्थी यश ढाका याचा मृत्यू होऊन एक महिना उलटून गेलेला आहे, तरीही अद्यापपर्यंत ज्या पुरवणी जबाबामध्ये शिराळे या मुलाचा आरोपी म्हणून नाव दिलेलं असतानाही त्याला अद्यापपर्यंत अटक केलेली नाहीये. तर ज्या अर्थी गृहमंत्र्यांचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जेवढे पण खून झालेले आहेत, जेवढे पण आता आपण जर माहिती काढली, नुकतंच कालचं संपदा मुंडेंचंही प्रकरण काढलं, तर जो हा घाणेरडा प्रकार गृहमंत्र्यांनी लावलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करते. कारण की ही जी घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आहे. आज तुमच्या समोर त्यांचा परिवार बसलेला आहे. त्या माऊलीला आतापर्यंत कसल्याही प्रकारचं सुधरत नाहीये, ती त्या सदम्यातून अजूनही बाहेर आलेली नाहीये. तर आता आम्ही याच्या पुढे हा जो आता एक आंदोलन करतो ही आमची प्रथम एक दिशा आहे. आणि फार वाईट वाटतंय की न्याय मागण्यासाठी, म्हणजे जो आमच्यावर अन्याय झालेला आहे, या परिवारावर अन्याय झालेला आहे, न्याय मागण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येते. तर या सर्व प्रकाराला कुठेतरी ही व्यवस्था जी आहे, न्याय व्यवस्था ही कारणीभूत आहे असं मला प्रथम दर्शनी वाटेल.
पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल आता आम्ही ठरवलेलं आहे की 3 तारखेला आम्ही इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून तिथून पुढे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आमचा आक्रोश, जन आक्रोश मोर्चा आम्ही अत्यंत निपक्षपणे उठवणार आहोत.